भिवंडी शहरातील नामवंत असलेल्या BNN महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अशोक वाघ हे सेवानिवृत्त होत आहेत. त्यानिमित्ताने बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने आज त्यांचा जाहीर सन्मान करून पुढील वाटचालीसाठी त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. गेल्या 10 वर्षे प्राचार्यपदावर असताना डॉक्टर वाघ यांनी BNN महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांचा गुणवत्ता वाढीसाठी प्रचंड मेहनत घेतली. त्यांच्याच कार्यकाळात महाविद्यालयाचा चेहरा बदलून गेला. मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी, विशेषतः SC STच्या विद्यार्थ्यांसाठी प्रचंड प्रमाणात सवलती दिल्या. त्यांच्या 10 वर्षाच्या प्राचार्यपदाचा कार्यकाळ कायमस्वरूपी स्मरणात राहील. आमच्यासारखे आक्रमक विद्यार्थी संघटनेच्या आंदोलनाचा ही प्रशासक म्हणून त्यांनी सन्मान केला. कधीही वैरभावाने वागले नाहीत. आम्ही चालवित असलेल्या गरीब विद्यार्थ्यांच्या चळवळीला त्यांनी नेहमी बळ देण्याचे काम केले. महाविद्यालयात गरीब मागासवर्गीय विद्यार्थ्यांच्या फी भरण्याचा प्रश्न असो अथवा प्रवेशाचा प्रश्न असो, वाघ सरांनी तो कधीच अडचणीचा आणून दिला नाही. डॉक्टर वाघ सरांनी प्राचार्यपदाचा कार्यभार सांभाळताना कुठल्याही आर्थिक लाभाचा कधीही अवलंब केला नाही. BNN महाविद्यालयात जवळपास 10,000च्या वर विद्यार्थी संख्या असून विद्यार्थ्यांना शिस्त लावण्याचे काम त्यांनी केले. आज त्यांच्या प्राचार्यपदावरून निवृत्त होत होत असताना त्यांच्या पुढील आयुष्याच्या वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा अध्यक्ष, बहुजन विद्यार्थी संघटना प्रदेशाध्यक्ष अनिल वाणी यांनी दिल्या.
चे प्राचार्य डॉक्टर वाघ सर आज उद्याच खऱ्या अर्थानं सेवानिवृत्त होत आहे. खरं पाहता आम्ही बहुजन विद्यार्थी संघटनेच्या वतीने त्यांचा आज सेवानिवृत्तीच्या निमित्ताने सत्कार करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. प्राचार्य वाघ सर 2015मध्ये या प्राचार्य या पदावर रुजू झाले. तिथपासून सरांचं ना आमचं मैत्रीचं संबंध कायमस्वरूपी राहिलं. भले प्रशासनाच्या विरोधात काही आम्हाला आंदोलनाची भूमिका घ्यायची वेळ आली तरीसुद्धा सरांनी ते अगदी पद्धतशीरपणे निभावलं. कुठल्याही प्रकारचं वादविवाद या महाविद्यालयामध्ये सर असेपर्यंत झालं नाही. खरं पाहता ते आमचे, आम्ही त्यांचे, मी विद्यार्थी आहे त्यांचा आणि याच कॉलेजमध्ये मीही शिकलो, सरही या कॉलेजमध्ये शिकवायला होते आणि आज प्राचार्य म्हणून ते निवृत्त होत आहेत. खऱ्या अर्थानं आज ते अजून एक्सटेन्शन त्यांना मिळालं असतं तर बरं झालं असतं, पण त्यांच्या कार्यकाळामध्ये या महाविद्यालयाचा चेहरा मोहरा बदलून गेला. विद्यार्थ्यांना शिस्त लागली, त्याचप्रमाणे गुणवत्ता वाढीस मदत झाली आणि सरांनी प्रचंड मेहनत घेतली या महाविद्यालयाच्यासाठी. आणि 10 वर्षाचा कार्यकाल त्यांचा अगदी भले त्यांचा स्वभाव चिडका असेल, रागिष्ट असेल, परंतु त्यांनी ते ह्या चेअरमध्ये बसल्यानंतर ते कधी दिसू दिले नाही. सर्वांना सामावून घेतलं. आमच्यासारख्या आक्रमक विद्यार्थी संघटनेच्या लोकांना सुद्धा त्यांनी अगदी आपलंसं केलं. त्यामुळे सरांचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी सरांना शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सहकार्य केलं. आंदोलन हा एक कार्याचा भाग होता, पण तुम्ही जे सहकार्य केलं ते पण खूप छान होतं. वेळप्रसंगी तुम्ही काय आंदोलन म्हणजे एक स्वार्थासाठी केलं नव्हतं, बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी केलं होतं आणि साहजिकच त्यातून आपण चांगले आउटपुट मिळवलेले आहेत. बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना आपण खूप योग्य तो न्याय देण्याचा प्रयत्न महाविद्यालय आणि प्रशासन या नात्याने आम्ही केलेला आहे आणि मला वाटतं इथून पुढेही, कारण हे महाविद्यालयच बहुजन समाजाचं आहे, त्यामुळे इथून पुढे सुद्धा बहुजन समाजाच्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेलच याची ग्वाही मी तुम्हाला देतो. कारण जे कोणी दुसरे कोणी बसण्याचे मला सहकार्य केलं, पूर्वी पूर्वी पण सहकार्य केलं, असं सहकार्य महाविद्यालयाच्या प्रशासनाला इथून पुढे करत राहा, ही तुम्हाला माझी एक कळकळीची विनंती. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.